पाणी प्यायचे फक्त, जेव्हाही भूक लागली पाणी प्यायचं, जेव्हाही.
नमस्कार, मी Aradhana Tathe. आज आम्ही मोहाच्या बिया रुजवायला घेतल्या आहेत आणि योगायोगाने आज 5 जून म्हणजे पर्यावरण दिन आहे आजचा. तर सगळ्यांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पर्यावरण दिन आहे म्हणून मोहाच्या बिया रुजवायला घेतल्या आहेत असं अजिबात नाहीये. आम्ही वर्षभर कोणत्या ना कोणत्या बिया रुजवत असतो. योगायोगाने काल डॉक्टर सतीश गोगुलवार सरांनी ह्या बिया गडचिरोलीवरून पाठवल्या आणि मागच्या वर्षीपासून आम्ही एक उपक्रम हाती घेतलाय की मोहाचे लाडू तर आम्ही Aradhya Gruhaudyogमध्ये करतोच आहे गेली 7-8 वर्ष झाले, पण त्याच जोडीला मोहाच्या झाडाचा प्रचार प्रसार व्हावा, जास्तीत जास्त लोकांनी ही झाडे लावावीत म्हणून पावसाळ्याच्या तोंडाशी आम्ही ह्या बिया निःशुल्क देतोय. तर नागपुरातील जेही पर्यावरण प्रेमी आहेत त्यांनी लवकरात लवकर आमच्याकडून म्हणजे Aradhya Gruhaudyogमधून या मोहाच्या बिया घेऊन जाव्यात. जे बाहेरगावचे लोक आहेत त्यांना जर हव्या असतील तर त्यांना देखील निःशुल्क बिया मिळतील, फक्त पोस्टेज जो चार्ज आहे तो त्यांना पे करावा लागेल. जेव्हा जेव्हा मोहाचा विषय निघतो तेव्हा तेव्हा मी मोहाबद्दल अगदी भरभरून बोलते, कारण या गेल्या 7-8 वर्षात मोहाशी एक वेगळ्या प्रकारचं बॉन्डिंग झालंय. जेव्हा पण मोहाबद्दल काही माहिती मिळते तेव्हा कान टवकारल्या जातात. जेव्हा पण कुठे मला मोहाचं झाड दिसतं तर कोणीतरी आप्त, स्वकीय, नातलग, जिवलग, सखा, मित्र भेटल्याचा मला फील येतो, म्हणजे अजूनही तो फील मला येतो. इतकं कुठेतरी घट्ट नातं मोहाबद्दल झालंय. आणि जी माहिती इतक्या वर्षात मला मोहाबद्दल मला मिळाली त्याच्यावरून माझ्या एक लक्षात आलं की मध्य महाराष्ट्र, मध्य प्रदेश, विदर्भ यातील जी जंगलं आहेत त्या जंगलांचं वैभव आहे मोहाचं झाड. म्हणजे आदिवासी संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्व आहे मोहाला. म्हणजे त्यांच्या अगदी जन्मापासून तर मृत्यूपर्यंत प्रत्येक धार्मिक कार्यात त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये मोहाचा वापर असतो. मध्यंतरी अनिल दादांनी एक माझ्या मोहाच्या लाडवाची एक पोस्ट होती फेसबुकवर, त्याच्यावर कमेंटमध्ये त्यांनी माहिती दिली होती की मध्यंतरी ते बैतूलला एका लग्नात गेले, तर त्या लग्नामध्ये ज्या वधूवरांच्या डोक्यावर ज्या अक्षदा टाकल्या जातात ना, त्या अक्षदा तांदूळ आणि मोहाची फुलं अशा त्या अक्षदा होत्या. म्हणजे बघा की किती त्यांच्या धार्मिक कार्यांमध्ये सुद्धा मोहाला कितीतरी महत्व आहे. मोहाची फुलं अत्यंत पौष्टिक आहेत आणि National Institute of Nutrition Hyderabad यांच्या रिसर्चनुसार अतिशय पौष्टिक समजल्या जाणारी फळं म्हणजे द्राक्ष, अंजीर, सफरचंद यांच्या तोडीचं किंबहुना त्यांच्यापेक्षा काकणभर सरस न्यूट्रिशन मोहाच्या फुलांमध्ये आहे. पण दुर्दैवाने फक्त मोहाची फुलं म्हणजे दारू हेच समीकरण लोकांच्या मनामध्ये पक्क बसलेलं आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून कुठेतरी मोहाबद्दलचा हा गैरसमज दूर करायला पाहिजे आणि मोहाचा आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे. आदरणीय वसंतभाऊ फुटाणे ज्यांनी Nagpur मध्ये बीजोत्सवाची सुरुवात केली, गेल्या 30-35 वर्षापासून जे अगदी कळकळीने सेंद्रिय शेतीचा प्रचार प्रसार करतात आहेत, तर वसंत भाऊंना जेव्हा जेव्हा मी बीजोत्सवात वृक्षशेतीबद्दल बोलताना ऐकलंय किंवा प्रत्यक्ष जेव्हा माझी चर्चा झाली आहे भाऊंसोबत, तेव्हा कुठेतरी काही काही भाऊंचे वाक्य माझ्या मनात अगदी खोलवर रुजले आहेत. वसंत भाऊंचं म्हणणं आहे की जी भविष्यातली शेती असेल ना ती वृक्षशेती असेल, कारण की मानवाला त्याचे जे पोषणाचे स्रोत आहेत ते आता रिवाईज करण्याची गरज पडलेली आता, कारण की वातावरण बदलाचा इतका परिणाम झाला आहे पिकांवर, भाजीपाल्यावर, भाजीपाल्यामध्ये कोणता कस राहिलेला नाही आणि कुठेतरी अजूनही वृक्षशेती जी आहे ती पूर्णपणे बिना फवारणीची, बिना केमिकलची आहे. तर कुठेतरी शेतकऱ्याला शेतातला आपला एक काही भाग वृक्षशेतीसाठी जर त्यांनी ठेवला तर त्याचे पोषणाचे स्रोत तो मजबूत करेल. आणि या दृष्टीने बघितलं तर मोहा हा एक अत्यंत उपयुक्त वृक्ष आहे. तर माझ्या सगळ्या शेतकरी बंधू भगिनींना मी आवाहन करेल की येत्या पावसाळ्यात मोहाचं एक तरी झाड आपल्या शेतात अवश्य लावा आणि जी अस्तित्वात असलेली झाडं आहेत, म्हणजे तुमच्या शेतात ऑलरेडी जर मोहाचे झाडं असतील, शेताच्या आजूबाजूला जंगलात जर झाडं असतील तर ती झाडं जतन आणि संवर्धन करण्याचा प्रयत्न करा, कारण अतिशय हळू वाढणारं झाड आहे मोहाचं, खूप वर्ष लागतात त्याला, स्लो ग्रोईंग आहे. तर कुठे कुठे मला आजच्या या पर्यावरण दिनी मी खरंच मनोमन निसर्ग देवतेला आणि ईश्वराला प्रार्थना करते की मानवाची जी संवेदनशीलता संपत चालली आहे पूर्णपणे वृक्षांप्रतीची, म्हणजे कुठेतरी गेंड्याची कातडी झाली आहे. ते म्हणतात ना आपण की तेव त्या राहो सदा रंध्रातूनही संवेदना, तर त्या संवेदना कुठे हरपल्या आहेत माणसाच्या, की विकासाच्या नावाखाली केवळ पैशाच्या लोभापायी अतिशय जुनी जाणती कितीतरी वर्षांची जी वृक्षसंपदा आहे ती तोडताना माणसाचं मन जराही कचरत नाही, कुठेही त्याच्या मनाला कसे क्लेश होत नाहीत, याचं मला खूप आश्चर्य वाटतं. तर आजच्या या पर्यावरण दिनी आपण सगळ्यांनी मनोमन संकल्प करायला पाहिजे की ही वृक्षतोड कुठेतरी संपली पाहिजे आणि ह्या ज्या संवेदना आहेत ना लोकांच्या, ह्या परत जाग्या व्हाव्या अशी निसर्ग देवतेपुढे मनोमन प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आम्ही म्हणजे Aradhya Gruhaudyog आणि डॉक्टर सतीश गोगुलवार सर म्हणजे आम्ही आमच्या आरोग्यासाठी आम्ही मिळून हा जो उपक्रम सुरू केला आहे की मोहाच्या बियांचं निःशुल्क वाटप आणि मोहाच्या झाडाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा, तर याच्यासाठी सगळ्यांनी साथ द्या. जास्तीत जास्त मोहाची झाडे येत्या पावसाळ्यात लावण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.